सर्वांना नमस्कार, गुड मॉर्निंग. माझा आवाज सर्वांना क्लिअर आहे का? व्हिडिओ क्लिअर आहे का? कोणी सांगेल का प्लीज? आवाज क्लिअर आहे? व्हिडिओ क्लिअर आहे? Voice is clear? आवाज क्लिअर आहे का? व्हिडिओ क्लिअर आहे का? Fine, thank you. WealthBoost Magic Auto Indicator weekly question and answer session. तुम्हाला कोर्स मिळालेला आहे, टेलिग्राममध्ये तुम्ही ॲड झालेला आहात, इंडिकेटर इन्स्टॉल झाला आहे किंवा मोबाईलमध्ये तुम्ही बघून ट्रेडिंग करताय, कोर्स पण बघून झालेला आहे, तुमचं ट्रेनिंग झालेलं आहे आणि एवढं सगळं होऊन सुद्धा तुम्हाला ट्रेडिंग करायला काही अडचणी येत असतील, समजा काही प्रॉब्लेम येत असेल, इंडिकेटर धरून असेल किंवा कुठलाही धरून असेल, तुम्ही मला विचारू शकता. Your time start now. काही शंका, डाऊट, कन्फ्युजन आहे तर तुम्ही मला इथं विचारू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. चला, लास्ट वीकचा ट्रेडिंग रिपोर्ट काय म्हणतोय? लास्ट वीक कसा गेला आठवडा? शेवटचा आठवडा कसा गेलेला आहे ट्रेडिंगद्वारे सांगा सगळ्यांनी.
चांगला गेला. Okay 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 okay. Yogeshji नाही नाही, चेक करून घ्या. नाही, तुम्ही रिव्हर्सलला स्टॉप लॉस समजणे चूक करू नका बरं का. रिव्हर्सल जो येतो ना, म्हणजे फॉर एक्झाम्पल एकच मिनिट सांगतो तुम्हाला मला काय म्हणायचंय. For example wait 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 wait, आता हे मार्केट इथं चॉपी आहे, दिसतंय का इथं? इथं चॉपी आहे बघा, सेल दिलेला आहे, थोडं खाली आलेलं आहे, वर खाली वर खाली वर खाली. हा स्टॉप लॉस नाही आहे हा. एक दोन तीन चार, चौथा सिग्नल, चौथा बाय जो दिलाय त्याने ब्रेकआउट दिलेला आहे. ठीक आहे. योगेशजी तेच सांगतो तुम्हाला मी, तेच सांगतोय. बारा पंधरा मधला एखादा स्टॉप लॉस ट्रिगर होईल. आणि जर अगदी जर मार्केट खूप जास्त चॉपी असेल, खूप जास्त प्रॉब्लेमॅटिक असेल, तर एखाद्या फ्रेममध्ये दहापैकी दोन तीन स्टॉप लॉस ट्रिगर होऊ शकतात. अमोल पाटील सर मस्त गेला सर लास्ट वीक. हा सर, स्विंग ट्रेडिंगसाठी कोणती टाइम फ्रेम घ्यायची? अभिजितजी H one H one time frame use करा स्विंगसाठी. सर फर्स्ट टार्गेट अचीव्ह झाल्यावर नंतर मग फर्स्ट नागेशजी काय, मला जरा सांगा बरं तुम्ही काय विषय तुमचा. नागेशजी मी तुम्हाला इथं अनम्यूट करतोय.
हॅलो
नागेशजी नमस्कार, कुठून बोलताय सर?
सर, परभणी मानवत.
बोला, काय शंका आहे तुमची?
सर, काय होतंय, प- पहिलं टार्गेट अचीव झाल्यानंतर नंतर मार्केट खाली येतं ना, मग लॉस होतो.
पहिल्या टार्गेट बाहेर का नाही पडत तुम्ही?
पहिल्या टार्गेटला सर, सेकंड टार्गेटसाठी थांबतो ना मी.
बरं, कसं थांबता तुम्ही? काय थांबता? स्टॉप लॉस ट्रेल करता का?
सर, स्टॉप लॉस ट्रेल केल्यावर एखाद्या वेळेस काय होतं माहिती आहे का? फर्स्ट फर्स्ट टार्गेट अचीव झालं, स्टॉप लॉस फर्स्ट टार्गेट लावला आणि नंतर सेकंड टार्गेटसाठी वर जाते, मग फर्स्टलाच पुन्हा स्टॉप लॉस होतो, मग सेकंड टार्गेट अचीव होत नाही.
हम्म. ऐका ना सर,
हा.
कालचा ट्रेड घेतला का बँक निफ्टी?
हा सर, घेतला होता.
किती पैसे मिळाले?
हा सर, ते तो नव्हता घेतला पीईचा.
मग तुम्ही ते पहिलं सांगा ना सर. तुम्ही हे बघा, मी सगळ्यांनाच सांगतोय, चुकी चुकीच्या गोष्टी करू नका.
हा.
आता इथं एका ट्रेडमध्ये पाच पाच सहा हजारचा प्रॉफिट देतो, तुम्ही तो ट्रेड सोडताय. कसं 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 होणार हो सर? कसं होणार?
हा सर.
आणि दुसरी गोष्ट, तुमच्या कॅपिटल कॅपिटल किती तुमच्याकडं?
हा. सर, कॅपिटल आता मी पाच हजार टाकले होते, इंडिकेटर दहा तारखेला घेतलेला मी आता.
पाच हजारात तुम्ही ट्रेडिंग करताय?
डेंजर आहे हो सर, खूप रिस्की आहे बरं का.
तर किती कॅपिटल लागेल आपल्याला मिनिमम?
पंचवीस हजार रुपये टाका, त्यासमोर एक लॉटमध्ये काम करा.
पंचवीस. हा सर.
आणि बऱ्याच लोकांना हा प्रश्न पडतो की प्रॉफिट, आता मी तीन तीन वेळा सांगतोय की एक तर प्रॉफिट तुम्हाला किती पाहिजे तेवढं तुम्ही बुक करा.
हा.
म्हणजे याचा अर्थ काय आहे की पंचवीस हजार कॅपिटल आहे, पडा ना पाच टक्क्यात बाहेर.
हा. हो सर.
किती झाले पाच टक्के म्हणजे साडेबाराशे रुपये,
हा सर.
बरोबर? म्हणजे साडेबाराशे रुपये पन्नास पॉईंट निफ्टी काय साडेबाराशे रुपये त्र्याऐंशी पॉईंट बँक निफ्टी, पाच टक्के अडीच टक्के जरी म्हटलं ना, अडीच टक्के प्रॉफिट तरी इनफ होतं.
हो.
अडीच टक्के कॅपिटलच्या अडीच टक्के प्रॉफिट जरी तुम्ही रोज बुक केलं ना, लॉस वजा करून सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने प्रॉफिट झालेलं असेल at the end of month.
हो सर. हो सर.
येतं का लक्षात?
Okay sir.
सगळे ट्रेड घ्या, ट्रेड मिस करू नका. तुमचा प्रॉब्लेम तुमच्यावर कॅपिटल कमी आहे बरं का सर, तुम्ही ते काळजी घ्या त्याची.
हो सर. हो, thank you.
Done, okay. Sir first target achieve झाल्यानंतर निफ्टी फिफ्टीमध्ये स्टॉप लॉस ट्रेल किती पॉईंटचा गॅपनी करायचे? अशी जी गॅपनी म्हणजे निफ्टीचा स्टॉप लॉस आपण समजा पन्नास पॉईंट मेंटेन केलेला आहे, शंभरला बाय केलेला आहे, स्टॉप लॉस पन्नासला, शंभरचा एकशे तीस झाला, ते अख्खे तसेच पन्नास पॉईंट आम्हाला वर सरकवायचे. शंभरला बाय केलेला आहे, पन्नास स्टॉप लॉस लावलेला आहे, एकशे तीस झालाय, तर खालून तीस पॉईंट म्हणजे सत्तर ते एकशे वीस, एकशे तीस असा स्टॉप लॉस येईल ना, तो वरवर घ्यायचा आहे तुम्हाला. योगेश, तुमच्याकडे पीसी नाहीये, बर ठीक आहे. राहुल कुलकर्णी सर, सर आपले इंडिकेटर कॅश सेगमेंटसाठी कसं यूज करायचं? राहुलजी तुम्ही ट्रेनिंगचा व्हिडिओ माझा बघितलेला नाहीये, तुम्ही काहीच बघितलेलं नाहीये सर, याचा अर्थ तुम्ही काहीच पाहिलेलं नाहीये. बघून घ्या एकदा, बघून घ्या ट्रेनिंगचा व्हिडिओ, त्यात मी सगळं दाखवलेलं आहे प्रॉपर. सर कधी दिलेला कॉल एक्झिट न करता, सर कधी कधी दिलेला कॉल एक्झिट न करता दुसरा कॉल दिला जातो, तेव्हा पहिला एक्झिट करायचा का होल्ड करायचा? असं होऊ शकत नाही. नूर म्हणून आहे, शक्यच नाही असं. पहिला कॉल एक्झिट दिल्याशिवाय आपण दुसरा कॉल देत नाही. काहीतरी चुकतंय, सॉलिड चुकतंय. स्विंग ट्रेडिंगसाठीचे स्टॉक कसे सिलेक्ट करायचे? श्रीकांतजी तुम्हाला तोंडी स्टॉक सांगतो. स्विंगसाठी थोडे चांगले मोमेंटम देणारे स्टॉक लाग S B I, T C S, Infosys, Tata motor, Tata steel, doctor Reddy's laboratories, हे ए ग्रुपचे स्टॉक आहेत ना, हे तुम्ही स्विंगसाठी यूज करू शकता, काही प्रॉब्लेम नाही.
स्टॉक सिलेक्शन मी सगळं कोर्समध्ये सांगितलेलं आहे भुवनेशजी, भुवा भुवांशजी, तर मी बनवेन, काही प्रॉब्लेम नाही आहे. तरी मी बनवेन, काही प्रॉब्लेम नाही. तर एखादी पोझिशन, विनायकजी बोला बोला सर, एखादी पोझिशन घेतली की तिला स्टॉप लॉस आणि टार्गेट एकाच ऑर्डरमध्ये लावू शकतो का? हो, जर तुमच्याकडे कॅपिटल असेल तर. तुमच्याकडे कॅपिटल असेल तर तुम्ही स्टॉप लॉस आणि टार्गेटची ऑर्डर दोन्ही लावू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे सर, काही प्रॉब्लेम नाही आहे. विनायकजी बोला. रितेशजी, डीमॅट अकाउंट ओपन करायचं आहे. ओके, डीमॅट अकाउंट ओपन तुम्ही करू शकता आम आमच्यासोबत. एंजल वन आणि आनंद राठी असे दोन ऑप्शन आहेत. असलेलं अकाउंट तुम्ही ट्रान्सफर सुद्धा करू शकता, काही प्रॉब्लेम नाहीये. ॲडव्हान्टेज असा आहे की बघा, सर्व्हिस फार इम्पॉर्टंट आहे. तुम्हाला डीमॅट ॲपची ट्रेनिंग दिली जाते, ट्रेड टाकण्यापर्यंत तुम्हाला ट्रेनिंग दिलं जातं, सगळ्या गोष्टी तुम्हाला शिकवल्या जातात आमच्याकडे. प्लस माझा विकली आता मी लाईव्ह चालू करतोय स्पेशल डीमॅट अकाउंट होल्डरसाठी. त्यात मी कशा पद्धतीने आपण पोर्टफोलिओ बनवू शकतो, अगदी दोन हजार पाच हजार पासून ते मी शिकवणार आहे, ते चालू करणार आहे आपण. तुमचे पोर्टफोलिओ पण मी स्कॅन करणार, बघणार बाबा की काय कुठले स्टॉक काढता येतील किंवा काय. त्यामुळे डीमॅट अकाउंट ओपन ज्यांना ज्यांना करायचं असेल त्यांनी डीमॅट असं लिहा आणि तुमचा मोबाईल नंबर टाकून द्यायचा आहे. डायनामिक बुल्स, मंथली रिचार्ज कितीचा आहे? डायनामिक बुल्स सर, आपण सर्व्हिस घेतलेली आहे का? आपण आपण सर्व्हिस घेतली का ते मला पहिले सांगा. विनायक सपकाळ सर, सर मी घेतलं दीड महिना झाला असेल पण अजून मी ट्रेडिंग चालू केली का? नाही ट्रेडिंग चालू केली, करून घ्या ना. काय अडचण आहे टीमला कॉन्टॅक्ट करा लगेच. विनायकजी, काय तुम्हाला अडचण असेल टीमशी बोलून घ्या, टीमला कॉन्टॅक्ट करा, काही प्रॉब्लेम नाहीये, चालू करा trading. Demat account okay, Bhuvanshi okay, demat account open करायचं ओके, डीमॅट असं लिहा आणि मोबाईल नंबर टाका ज्यांना ज्यांना डीमॅट अकाउंट ओपन करायचं असेल त्यांनी. तर दिलेले कॉल पुट जास्त करून चंद्रशेखरजी, मार्केटचं तसं आहे. तुम्हालाही प्रश्न विचारतो मी, कालचा ट्रेड घेतला का बँक निफ्टीचा? चंद्रशेखरजी, कालचा ट्रेड घेतला का? हा, काय बोलायचं आता, ट्रेड मिस नाही करायचा, ट्रेड मिस नाही करायचा. हा श्रीकांतजी, मग तुम्ही डीमॅट ट्रान्सफर आणि मोबाईल नंबर टाका. श्रीकांतजी, डीमॅट ट्रान्सफर आणि मोबाईल नंबर टाका.
डायनामिक बुल्स सर, टीमशी बोलून घ्या लगेच. टीमचा नंबर दिलेला आहे, टीमशी बोलून घ्या. चंद्रशेखरजी, नो प्रॉब्लेम सर, पण तुम्ही ट्रेड मिस करू नका, ट्रेड मिस करू नका. जसं मी तुम्हाला लास्ट टाइम डिस्कस केलं होतं एक गोष्ट, की आपण बिझनेस मॉड्यूलवर आता काम करतोय. बिझनेस मॉड्यूल, तुमच्यापैकी असे किती लोक आहेत की ज्यांना स्टॉक मार्केट म्हणजे तुम्ही आता ट्रेडिंग करताय, ट्रेडिंग ॲज अ ट्रेडर, एक मिनिट तुम्ही बाजूला ठेवा, ट्रेडिंग चालू असणारच आहे आपलं, पण स्टॉक मार्केट चा बिझनेस करण्यासाठी तुम्ही इच्छुक आहात असे किती लोक आहे मला सांगा. व्ही एन एम, हा तुम्ही टीमशी बोलून घ्या. एंजल डीमॅट डीमॅट ट्रान्सफर, वाह, सजेश मलिक सर, गणेश कापसे सर, चंद्रशेखरजी, राहुल कुलकर्णी साहेब, खूप चांगल्या पद्धतीने आपण एक बिझनेस मॉड्यूल डिझाईन केलेला आहे. मे बी नेक्स्ट वीक पासून आपण त्याचे वेबिनार चालू करणार आहोत. थोडक्यात सांगतो मी काय असणार आहे त्याच्यामध्ये, मग त्यावर आपण डिस्कस करू. तुम्हाला काय शंका असेल तर मला तुम्ही विचारा. पंचवीस वर्ष मार्केटमध्ये आहे मी, ठीक आहे. बऱ्याचशा गोष्टी मी अचीव्ह केलेल्या आहेत, बरेचसे अवॉर्ड्स मिळालेले आहेत, खूप साऱ्या गोष्टी तुम्ही आता बघताय मला. मी आता तुमच्यासमोर या चेअरवर बसलोय, मी तुमचा मेंटॉर आहे, तुम्ही माझ्याकडून शिकताय, शिकलेला आहात, ठीक आहे. तर तुम्हाला माझ्यासारखं बनायचं जर असेल तर ते आता शक्य आहे. त्यासाठी आपण बिझनेस मॉड्यूल आता काम करतोय. बिझनेस मॉड्यूलवर जे मी केलं पंचवीस वर्षात, जे मी केलं ते मी तुम्हाला शिकवणार आहे. त्यात काय काय आलं? एकतर proper stock market, stock market A to Z सगळे सेगमेंट्स आले त्याच्यामध्ये, म्हणजे N S E, B S E, future option, commodity, currency, crypto, forex सगळं आलं. हे सगळं डिटेल तुम्हाला शिकवणार मी, डिटेल म्हणजे बेसिक पासून ते ऍडव्हान्स पर्यंत. नंबर टू, हे सगळं शिकवणार तुम्हाला, बरोबर. त्याच सोबत त्याच सोबत टेक्निकल अनालिसिस, फंडामेंटल, सगळं जे जे काय आहे माझ्याकडे ते सगळं तुम्हाला शिकवणार आहे मी त्या कोर्सच्या माध्यमातून. ओके, पुढे हे सगळं झालं म्हणजे तुमच्याकडे नॉलेज आलं. आता तुमच्याकडे क्लायंट आले समजा, तुमचं ऑफिस तुमचं ऑफिस मी डिझाईन करून देणार, तुमचं ऑफिस सेटअप पण मी करणार. तुमच्याकडे जेव्हा एखादे कोणी क्लायंट आले इन्क्वायरीसाठी तर तुम्हाला सगळं नॉलेज पाहिजे ना. एखादा क्लायंट असा येईल की त्याला कमोडिटीमध्ये इंटरेस्ट आहे, एखादा क्लायंट असा येईल की त्याला इक्विटीमध्ये इंटरेस्ट आहे, एखादा क्लायंट येईल की त्याला डेरिव्हेटिव्हमध्ये इंटरेस्ट आहे, एखाद्या क्लायंटला पोर्टफोलिओ बनवायचा आहे. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला पहिले मी शिकवणार. ही स्टेप वन आहे. Step two, business process, webinar कसे घ्यायचे, तुमचा कोर्स डिझाईन कसा करायचा, सगळं आलं त्याच्यामध्ये. जे जे मी करतोय ते सगळं आलं त्याच्यात आणि प्रॉपर स्टेप बाय स्टेप सगळे असणार आहे. त्याची फी पण डिस्कस करतोय आपण, चालू आहे माझं त्याच्यावर काम, वन टाइम असणार आहे. तर I hope तुम्हाला खूप आवडेल बिझनेस मॉड्यूल, खूप आवडेल. मी तुम्हाला काय सांगतो, हे येणारे पाच वर्ष फार इम्पॉर्टंट आहेत आणि स्टॉक मार्केट इकॉनॉमी जी आपली इकॉनॉमी अर्थव्यवस्था जी आहे ती रन कोण करतं? तर स्टॉक मार्केट करतं. अजून सुद्धा खूप एक्सपोजर बाकी आहे स्टॉक मार्केटसाठी संपूर्ण भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये. अजूनही म्हणावे तसे डीमॅट अकाउंट ओपन झालेले नाहीयेत. लोकांना गरज आहे चांगल्या नॉलेजची, लोकांना गरज आहे चांगल्या गायडन्सची. येतं का लक्षात? एस आय पी करू नका, मी सांगेन काय करायचंय. कस्टमाइज पोर्टफोलिओ करणार आपण. कळलं का सगळ्यांना? थोडक्यात अशा या बिझनेस मॉडेलला धरून कोणाला काय शंका आहे का? म्हणजे काय अडचण आहे का विचारा, काय डाऊट आहे का विचारायचं का त्याच्यावर विचारा. मी तुम्हाला थोडक्यात दाखवतो. मी थांबा जरा, मी माझं पीपीटीवर काम चालू होतं. काय काय आपण सर्व्हिस देणार आहोत तुम्हाला मी दाखवतो. बिझनेस ऑपॉर्च्युनिटी काय काय बघा याच्यामध्ये. वेबिनार, अगा तुम्ही तुम्ही करणार आहे सगळं, तुम्ही करणार आहे सगळं. अर्निंग ऑपॉर्च्युनिटीज काय काय बघा. वेबिनार, तुम्ही तुमचे वेबिनार घेणार. मग झूम पासून झूम पासून सगळ्या गोष्टी कशा करायच्या, काय करायच्या, आता मी कसं बोलतोय, काय बोलायचं क्लायंटशी, सगळं. सेमिनार, ऑफलाईन सेमिनार तुम्ही तुमचे करणार, मी तुम्हाला गायडन्स करणार. ब्रोकरेज, फ्रांचायसी घेऊन जेव्हा तुमच्याकडे एखादा स्टुडंट येईल कोर्स घ्यायला, त्याचं बाय डिफॉल्ट डीमॅट अकाउंट तुमच्याकडे येतं, लक्षात ठेवा. त्यातून तुम्हाला चांगलं कमिशन जनरेट. कोर्सेस तुमचे, ट्रेनिंग्स, युट्यूब, तुमचं युट्यूब तयार करणार आपण, ऑफलाईन क्लासेस, या सगळ्या गोष्टी असणार आहेत. हा, त्याच्यामध्ये कसं असणार तुम्हाला सांगतो मी. याच्यामध्ये कसं असणार आहे, थांबा एक मिनिट. हे बघा, या सुद्धा गोष्टी आपण ऍड ऑन त्यात केलेल्या आहेत. Creating your own course of stock market, converting webinars A to Z, financial planning हे तुम्ही करणार तुमच्या क्लायंटचं, converting offline seminar, workshops, client conversion mastery, क्लायंटला कन्वर्ट कसं करायचं, designing your own YouTube channel, N I S M certification तुमच्याकडून मी एक्झाम करून घेणार, प्रमोशन्स, फेसबुक ॲड मॅनेजर. आता तुमच्यापैकी नव्याण्णव टक्के ना शंभर टक्के लोकांनी मला फेसबुकवर बघितलेले, युट्यूबला बघितलेले. Yes or no?
G S Kamble sir, thank you sir. Facebook, YouTube, Insta तुम्ही मला बघितलेले, मग तसं तुम्हाला बघितलं पाहिजे ना लोकांनी. त्यासाठी फेसबुक ॲड मॅनेजर मास्टरी खूप अभ्यास केलेला आहे मी याच्यावर, हे तुम्हाला मी शिकवणार आहे. YouTube ad ad manage mastery, Google AdSense, ठीक आहे, हे सगळं असेल त्याच्यामध्ये. पुढे प्लस अजून काय असणार आहे? येस, सगळं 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 असणार. हे बघा, After learning, revision of your understanding, after learning in detail, WealthBoost conduct internal exam and test. तुमच्यासाठी करणार, चेक करणार मी. कंटिन्युअस सपोर्ट कसा असेल थोडक्यात तुम्हाला सांगतो मी, ऐका. मंथली म्हणजे समजा म्हणजे तुमचं हे सगळं शिकून झालेलं आहे, सगळं तुम्हाला शिकवलंय, हे तुम्हाला ई लर्निंगच्या माध्यमातून पण मिळणार आहे. ई लर्निंगच्या माध्यमातून तुम्ही नेहमी ते शिकत राहणार आहे. वेबिनार कसा घ्यायचा, त्याच्यानंतर तुम्ही लोकांना वेबिनारमध्ये आणायचं कसं, वेबिनारमध्ये कशा पद्धतीने कन्वर्ट कन्व्हर्टिंग बोलायचंय तुम्हाला, किंवा काय सगळं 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 असतं त्यामध्ये. हे स्टेप बाय स्टेप कोर्स असणार, कोर्स. हे बघा, monthly forty five minutes four Zoom session, चार महिन्यात महिन्यात चार सेशन. नागेशजी, येस येस. अच्छा, ऑफलाईन माझ्या सेशन्स, माझ्या ऑफलाईन सेशनसाठी किती लोक इंटरेस्टेड मला सांगा बरं जरा इथं. बरं ठीक आहे, पहिला आपण हे कंप्लीट करून घेऊ. फोर्टी फाय मिनिट्सचे चार झूम सेशन महिन्यामध्ये असणार. दोन तुम्हाला जो कंडक्ट केलेला रिलेशनशिप मॅनेजर आहे त्याच्यासोबत, किंवा तुमचं काय आहे, कुठपर्यंत आलेलं आहे, म्हणजे बिझनेस काय चालू आहे, कुठं अडलंय का तुम्ही, काय अडचण आहे का, आणि दोन जे आहेत ते माझ्यासोबत असणार महिन्यात दोनदा, आणि क्वार्टरली तीन महिन्यातून एकदा ऑफलाईन मीट माझ्यासोबत डायरेक्ट आपण ग्रुपने भेटणार, डिस्कस करणार काय अडचण आहे काय नाही आहे. हे सगळा हा खूप मोठा कोर्स आहे. ठीक आहे, डन. तर हे याला धरून कोणाला काय अडचण आहे का, डाऊट आहे का विचारा मला. याला धरून, बिझनेस मॉड्यूलला धरून कोणाला काही अडचण आहे, डाऊट आहे, कन्फ्युजन आहे का सांगा मला. Madhav Bhoye sir, Angel One demat transfer सगळं ठीक आहे, टीमशी बोलून घ्या तुम्ही. सर फॉरेक्समध्ये ट्रेड करायचा आहे मी, ते सांगा ना ट्रेड कसा घेऊ अँड कॉल. हा हा ठीक आहे ना, एस सर म्हणून टीम टीम टीमशी बोलून घ्या तुम्ही. बिझनेस मॉड्यूलला धरून काय अडचण आहे, शंका आहे, डाऊट आहे, I am interested but please do offline session after November. Offline session असेल, पण एवढं सगळं सर ऑफलाईन घ्यायचं म्हणजे सजेश मलिक सर प्रॅक्टिकली पॉसिबल नाही आहे. मी माझ्या बरं ऐका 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 एक मिनिट, इन्व्हेस्टमेंट किती राहुल कुलकर्णी सर, माझं त्याच्यावर काम चालू आहे, माझं त्याच्यावर काम चालू आहे, माझ्यावर काम चालू आहे. किती असायला पाहिजे, त्याची फी स्ट्रक्चर आणि त्याची इन्व्हेस्टमेंट किती असायला पाहिजे, माझं काम चालू आहे त्याच्यावर. ठीक आहे. मी ऑफलाईन सेशन पण चालू करणार आहे लवकरच. मे बी थ्री डेज असेल ऑफलाईन सेशन, थ्री डेज. म्हणजे बऱ्याचशा नवीन गोष्टी त्यात ॲड ऑन असतील. म्हणजे stock market and all that things हे तर मी तुम्हाला ऑफलाईन शिकवणारच, प्लस तुमचा तो इंडिकेटर डिटेल पण शिकवणार त्यामध्ये तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी, प्लस अजूनही बऱ्याचशा ॲड ऑन गोष्टी त्यामध्ये असणार आहेत. Three days workshop online, sorry offline माझ्या डोक्यात प्लॅन चाललेला आहे. त्याची एक रिजनेबल फीज असेल, त्याची एक रिजनेबल फीज असेल, ते तुम्हाला कळून जाईल. जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर आपण नक्की कनेक्ट करणार आहोत. ऑनलाईन ट्रान्सफर करा. ओके, चला माझ्या बाजूने मी <clears throat> business मॉड्यूलला धरून कोणाला काही शंका आहे का अजून? बिझनेस मॉड्यूलला धरून कोणाला काही शंका आहे का? अजून मी त्याचे वेबिनार चालू केलेले नाहीयेत. मी पहिलं ही सुरुवात कुठून केली माहितीये का? आपल्या लोकांपासून, जे माझे एक्झिस्टिंग लोक आहेत त्यांच्यापासून सुरुवात करतोय मी. मी अजून ऍड नाही सोडलेली, मी अजून प्रमोशन पण नाही केलेलं काहीच. हे तुम्हालाच पहिलं बोललोय मी. ठीक आहे, येस, डन. माझ्या बाजूने मी बिझनेस मॉडेल व्यंकटेशची फीज सांगेन मी, माझं काम चालू आहे त्याच्यावर, काम चालू आहे. पण अप टू म्हणजे पन्नास हजार रुपयांच्या आतमध्ये असेल one time. One year mentorship येतो, वन इयर मेंटरशिप आहे. म्हणजे एक वर्षांचा तो प्रवास आहे आपला एकत्र. त्या एका वर्षात तुमचा ऑफिस सेटअप, तुमचा बिझनेस हा सेट करूनच देणार. डन. गोल्डमध्ये येस येस व्यंकटेश, लवकरच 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 त्याचं हा एक नवीन आपण एक दोन गोष्टी चालू करणार. तुम्हाला म्हणलं मी की ऑफलाईन आहे, त्या बिझनेस मॉड्यूल आहे, या सगळ्या गोष्टी आपण तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. आता मी थांबेन इथं. माझ्या बाजूने इनफ तुम्हाला क्लिअर केलेलं आहे मी. काही अडचण असेल, काही डाऊट असेल, काही कन्फ्युजन असेल तर तुम्ही चॅटबॉक्समध्ये टाकू शकता. दोन मिनिट चॅटबॉक्स चालू ठेवेन. आपण भेटत राहूयात. सर्वांना हॅपी ट्रेडिंग. Thank you, धन्यवाद.